नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो manatal panavar या आपल्या YouTube चॅनलवर. आज कुसुमाग्रजांची मारवा या कविता संग्रहातली एक कविता घेऊन आलो आहे. तर मग चला सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. कविता संग्रह मारवा, कवी कुसुमाग्रज यांची कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे तोवर. तर मग चला सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. कविता तोवर. उगवणारा आजचा सूर्य कालचा सूर्य मारतो आहे. उगवणारा आजचा सूर्य कालचा सूर्य मारतो आहे. उद्या उगवणारा सूर्य आज मला तारतो आहे. आजकाल उद्याचे मी नसते नाते विणतो आहे. आजकाल उद्याचे मी नसते नाते विणतो आहे. आकाशावर आशय महाल बांधण्यासाठी शिणतो आहे. आकाशावर आशय महाल बांधण्यासाठी शिणतो आहे. निसर्गातून असणे आले, निसर्गातच सरणे आले. निसर्गातून असणे आले, निसर्गातच सरणे आले. रित्या पात्रात चैतन्याच्या ठिणग्या तोवर भरणे आहे. रित्या पात्रात चैतन्याच्या ठिणग्या तोवर भरणे आहे. कुसुमाग्रजांचा मारवा हा कविता संग्रहातली ही कविता. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी पुन्हा भेटेल पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.